नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर ROHINI'S KITCHENमध्ये आज आपण बघणार आहोत बहुगुणी असलेल्या जांभळाची रेसिपी. जांभूळ खाल्ल्यामुळे आपलं रक्त शुद्ध होतं, डोळ्यांची जळजळ कमी होते आणि जांभूळचे झाडाचे सालींमुळे पिंपल्सही कमी होतात. दातदुखी असो किंवा कानदुखी, तोंड येणे अशा बऱ्याच आजारांवर जांभूळ खाणे हे फायदेशीर असते. जांभूळ खाल्ल्यामुळे रक्तातील 30% साखर कमी होते. तर असं मधुमेहींसाठी उपयोगी असलेलं किंवा वरदान असलेलं असं जांभूळ, तर याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. जांभूळचं ज्यूस बनवण्यासाठी आपण इथं एक वाटी फ्रेश आणि पिकलेले जांभूळ घेतलेले आहे. जांभूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जांभळाचा गर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने सर्व जांभळांचा गर इथं मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक मिक्सरचं जार घ्यायचा आहे आणि आपण जो सर्व काही गर काढून घेतलेला आहे तो सर्व यामध्ये टाकायचा आहे. तर इथं जांभळाचं गर आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे साखर. तुम्ही मधुमेहींसाठी बनवत असाल तर इथं साखर स्किप केली तरी चालेल. 1 चिमूट साधं मीठ आणि 1 चिमूटभर काळा मीठ आणि त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबाचा रस पण आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 10 ते 12 आईस क्यूब. आईस क्यूब टाकल्यामुळे आपल्या ज्यूसला एकदम छान असा रंग येणार आहे. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे थोडंसं अजून दाटसरच आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून अजून मिक्सरमध्ये एक वेळेस फिरून घ्यायचं आहे. तर इथं पुन्हा मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर बर्फ टाकल्यामुळे तुम्ही ज्यूसला किती सुंदर असा रंग आलेला आहे इथे बघू शकता आणि दाटसर असं आपलं जांभळाचं ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये अजूनही पाणी वापरू शकता. यानंतर आपल्याला एक सर्विंग ग्लास घ्यायचा आहे. इथं मी ताटामध्ये घेतलेला आहे थोडंसं तिखट आणि मीठ. ग्लासवर आपल्याला लिंबाच्या फोडीने कडेला लिंबाचा रस लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्विंग ग्लास तयार करून घ्यायचा आहे आणि तिखट आणि मीठ लावलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला या ग्लासवर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने ग्लास तयार करून घेतल्यावर आपल्याला 2 लिंबाच्या चकत्या घ्यायच्या आहे आणि ग्लासला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे आणि यामध्ये छान असं जांभळाचा ज्यूस पिण्यासाठी रेडी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा सोप्या पद्धतीच्या आणि झटपट बनवून तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.